आज वेळ आहे की आपल्या नेत्याचा शब्द खाली पडून द्यायचा शब्द टाकलाय तो शब्द खाली पडून द्यायचा नाही बरं म्हणून पेट्या या कमलाच्या चिन्हावरच्याच आपल्या भागातल्या आपल्याला विनंती करतो पदाधिकारी बूथवरचं नियोजन आपापल्या ठिकाणी गावामध्ये येऊन करतील तसं माझ्या विधानसभेला आपण करतो तसं नियोजन हे सगळे पदाधिकारी आपापल्या भागामध्ये करतील फक्त कुठे आपण हलगर्जी मला करायचं नाही असं बिलकुल समजायचं नाही उदय महाराज उभे म्हणजे शंभूराज देसाई उभे आहेत असं सगळी या ठिकाणी विनंती करतो भरभरून मतदान माननीय श्रीमंत छत्रपती उदयराजे भोसले महाराजांना कमलाच्या चिन्हावरती आपण येणाऱ्या सात तारखेला करावं अशी विनंती करतो माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांची सभा एक वाजता आहे नियोजन बाकी सगळी जबाबदारी पदाधिकाऱ्यांच्या वती आपण दिलेल्या आहेत मोठ्या संख्येनं आपण सगळ्यांनी या सभेला उपस्थित राहो विभागातल्या तर सगळं नियोजन या ठिकाणी आपण करतील अशी विनंती करतो